पवारांवर बघा मी कशी अगदी खालच्या दर्जाला टीका करायची, ह्याच्यासाठी ते स्वतःचे थोडे पुरावे ठेवत आहेत. मुळामध्ये कुठलाही आरोप करताना किंवा कुठलंही विधान करताना निदान ते आमदार आहेत, ती सर्वसाधारण व्यक्ती नाही आहे, तर त्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे की अभ्यासू वृत्तीने स्टेटमेंट केले पाहिजे, त्याचप्रमाणे तारतम्य बाळगलं पाहिजे आणि आरोप आणि प्रत्यारोप करायचे असेल तर त्याच्यासाठी काहीतरी डेटा घेतला पाहिजे. यशवंतराव चव्हाणांच्या ह्याच्यावर लायकी नाही असं नु नु साधारण विधान करून त्यांनी स्वतःचंच हासं करून घेतलेलं आहे. एनिवे, शरद पवारांचं शरद पवार साहेबांचं व्यक्तिमत्व हे उतकं इतकं उत्तुंग आहे आणि ती एक थोर व्यक्ती आहे आणि नॅशनल लीडर आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा एक स- अशा प्रकारच्या जे स्टेटमेंट्स त्यांचे आलेले आहेत ते बेजबाबदार ह्याने, त्याच्यावर मला असं वाटतं आपण फार भाष्यही करू नये आणि त्यांना फार महत्त्व हो देऊ नये. उलट त्यांना थोडीशी जरी थो हे असेल, सेन्स असेल, तर ते जे उद्देश त्या त्यांच्या पक्षाची मतं वाढायच्या, तर लोक उलट शिंदे गटाच्या ह्याची उलट मतं कमी होतील, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. अशा प्रकारच्या ज्या हे आहेत कॉमेंट्स आहेत ते वास्तविक राष्ट्रवादी एस पीलाच हेल्पफुल करतात, जनतेला सगळं कळतं.
प्रसारमाध्यमांच्या झोतामध्ये येण्यासाठी तर हा प्रकार नाही ना?
हो, अर्थातच समाज माध्यमांच्या झोतामध्ये येण्याचा हा प्रकार असावा, कारण असं काहीतरी वेडं वाकडं चुकीचं तारतम्य नसलेलं बिनबुडाचं विधान केलं आणि ते पण सर माननीय शरद पवार साहेबांवर केलं तरच प्रसिद्धी मिळते, बाकी कोणावर केलं तर प्रसिद्धी मिळणार नाही हे त्यांना माहिती आहे, म्हणून हे त्यांनी करण्याची दाट शक्यता आहे.